कुळकजाई खून प्रकरण, अज्ञात व्यक्तीकडून रमेश इंगळे यांचा खून, दहिवडी पोलिसांचा कसून तपास सुरू, लवकरच पोलीस मुख्य आरोपीपर्यंत पोहोचणार. माण तालुक्यातील कुळकजाई गावच्या हद्दीत महारकी नावाच्या शिवारात निर्घृणपणे केलेल्या खुनाची घटना उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली असून यामुळं गावात घबराटीचं वातावरण पसरलेलं आहे. कुळकजाईमधील रमेश मारुती इंगळे वयवर्ष 51, राहणार कुळकजाई, तालुका माण, जिल्हा सातारा यांचा अज्ञात व्यक्तीकडून दगडानं ठेचून खून करण्यात आला आहे. ही घटना 4 नोव्हेंबरच्या रात्री घडली असून 5 नोव्हेंबरच्या सायंकाळी मृतदेह सापडलेला होता. या गुन्ह्याबाबत मयताची पत्नी फिर्यादी रेश्मा रमेश इंगळे वयवर्ष 40 यांनी दिलेल्या माहितीनुसार 4 नोव्हेंबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास त्यांचे पती रमेश इंगळे यांनी गावात जाऊन येतो असं सांगून घराबाहेर गेले. त्यानंतर ते परत न आल्यानं दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्यांचा शोध घेतला गेला, मात्र काहीच माहिती मिळाली नाही. सायंकाळीच्या सुमारास पुतण्या सागर इंगळे यांनी दिलेल्या माहितीनुसार बौद्ध स्मशानभूमीजवळ रमेश इंगळे यांचा मृतदेह असल्याचं समजले. फिर्यादी व पुतण्या सागर यांनी घटनास्थळी जाऊन पाहिले असता दिलीप घाडगे यांचा शेतात निर्वस्त्र अवस्थेत रमेश इंगळे हे मृतावस्थेत पडलेले दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर व डोक्यावर दगडानं मारहाण केल्यामुळं गंभीर जखमा झाल्या होत्या आणि रक्तस्राव झाला होता. मृतदेहावरील कपडेही अस्ताव्यस्त अवस्थेत आढळले. गावातील काही नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार 4 नोव्हेंबर रोजी रात्री रमेश इंगळे हे दारूच्या नशेत बौद्ध वस्तीत बसले असताना रात्री 10:30च्या सुमारास गावातील शुभम चव्हाण हा त्यांना स्मशानभूमीकडे घेऊन जात असल्याचं काहींनी पाहिलं होतं. त्या दृष्टीनं तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेची नोंद दहिवडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय परशुराम दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी या घटनेच्या अनुषंगानं अज्ञात आरोपीचा शोध घेण्यासाठी संपूर्ण कुळकजाई परिसर पिंजून काढला असून लवकरच आरोपींपर्यंत पोहोचणार असल्याचं तपास अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या घटनेमुळे कुळकजाई परिसरात भीतीचं व चिंतेचं वातावरण पसरले असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.